शिरपूर शहर पोलिसांनी चोरीला गेलेली मोटरसायकल अवघ्या चोवीस तासांच्या आत हस्तगत करत एका सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. मनोहर दत्तात्रय कोळी, राहणार अर्थ खुर्द, यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांची Honda C B Shine M H अठरा बी बी पंचावन्न सव्वीस मोटरसायकल शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स समोर रस्त्यावरून अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलीस तपासात दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी रिक्रिएशन गार्डन समोर एक संशयित विना क्रमांकाची होंडा सीबी शाईन मोटरसायकलवर फिरत होता. पोलिसांनी त्याला थांबवून नावगाव विचारले असता त्याने अर्शद शेख हनीफ शेख, वय चोवीस, राहणार लाला सरदार नगर, देवपूर, धुळे असे सांगितले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. कसून चौकशी केली असता शेख याने दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी गुजराती कॉम्प्लेक्स येथून ही मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. या प्रकरणी आरोपी अटक करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील अधिक तपास police head constable Rajendra Rokade हे करीत आहेत.